आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व मोबाईल वापरकर्त्यांसाठी म्हणजेच मोबाईल धारकांसाठी केंद्र सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ टेलिकम्युनिकेशन अंतर्गत येणाऱ्या दूरसंचार विभागाने एक अत्यंत महत्त्वाची बातमी दिली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सध्याचे युग हे डिजिटल युग आहे. फक्त शहरांमध्येच नाही तर अगदी खेड्यापाड्यात देखील चहा पिण्यापासून किराणा दुकान, भाजीपाला खरेदी करण्यापर्यंतचे सर्वच व्यवहार ऑनलाईन होत आहेत. आजच्या काळात मोबाईल फोन हा आपल्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनला आहे. आपल्या देशात कोट्यावधी लोक मोबाईल फोन वापरतात. तसे पाहता स्मार्टफोन ही अशी गोष्ट आहे ज्याच्याशिवाय आपले कोणतेच काम सध्याच्या काळात तरी होत नाही. याचा जितका आपल्याला फायदा आहे तितकाच तोटा म्हणजे नुकसान देखील आहे. ऑनलाईन सायबर फसवणूक ही बहुतांशी बनावट व फेक सिम कार्डद्वारे केली जाते. अशा फेक व बनावट म्हणजेच खोट्या सिम कार्डवरून होणारी लुबाडणूक व घोटाळे व तसेच गुन्हेगारी कारवाया रोखण्यासाठी केंद्र सरकारने कठोर निर्णय घेतले आहे. यासाठी केंद्र सरकारने एक नवीन नियम जारी केला आहे. केंद्र सरकारच्या मिनिस्ट्री ऑफ टेलिकम्युनिकेशन अंतर्गत येणाऱ्या दूरसंचार विभागाने म्हणजेच डॉटने एक महत्त्वाची अधिसूचना जारी केली आहे. केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने सिम कार्ड संबंधित एक अत्यंत महत्त्वाचा व मोठा निर्णय घेतला असून jio, airtel, वोडाफोन आयडिया सारख्या सर्व टेलिकॉम कंपन्यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. संपूर्ण देशभरामध्ये सिम कार्ड बाबतीत एक नवीन नियम जारी करण्यात येणार आहे. आता तुम्हाला सिम कार्ड घेताना व्हेरिफिकेशनसाठी म्हणजेच पडताळणीसाठी केवायसी करताना प्रत्यक्ष कागदपत्रांचा वापर आता बंद करण्यात आलेला आहे. म्हणजेच पेपर बेस्ड केवायसीचा वापर बंद करण्याचा निर्णय केंद्र सरकारच्या दूरसंचार विभागाने घेतला आहे. म्हणजेच आता तुम्हाला सर्व आवश्यक माहिती ऑनलाईन पद्धतीने म्हणजे डिजिटल पद्धतीने भरावी लागणार आहे, म्हणजेच सबमिट करावी लागणार आहे. हा नवा नियम नवीन वर्षापासून म्हणजेच एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून संपूर्ण देशभरामध्ये लागू करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन अर्थात डॉटने मंगळवार दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी काढलेल्या एका अधिसूचनेत म्हटले आहे की टेलिकॉम कंपन्यांचा प्रोसेस खर्च कमी होऊन वाढत्या फसवणुकीच्या घटनांना आळा बसेल. जुन्या वापरकर्त्यांनी एखादा नंबर बंद केल्यानंतर आता नव्वद दिवसानंतर तो नंबर नवीन वापरकर्त्याला म्हणजेच नवीन ग्राहकांना देण्यात येईल. सर्वच सिम कार्ड वापरकर्त्याला केवायसीचे नियम लागू राहतील. ग्राहकांना आता एका I D कार्डवर फक्त नऊ सिम कार्ड विकत घेता येतील. आधी सिम कार्ड घेण्यासाठीच्या प्रोसेसमध्ये अनेक फॉर्म भरावे लागत होते, त्याशिवाय फोटो द्यावा लागत होता, ओळखीच्या व पत्त्याच्या पुराव्याच्या कॉपी द्याव्या लागत होत्या. मात्र आता डिजिटल केवायसी मुळे सिम कार्ड घेण्यासाठी आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादी पुरावे सोबत नेण्याची आवश्यकता राहणार नाही. तुम्ही डिजी लॉकर सारख्या ॲप्सचा देखील वापर करू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.